प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानन.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तसेच गौराईचं आगमन आपल्याकडे आज होणार आहे. पूर्ण वातावरण आपल्याकडे भक्तिमय झालेलं आहे. तर आज दिनांक 31 ऑगस्ट 2025, रविवार, संडे स्पेशल. आणि आज ज्या नेहमीप्रमाणे जशा गाड्या असतील तशा आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहेत, त्यांची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तसेच आपल्याकडं आज 100+ स्टॉक उपलब्ध आहे आणि खूप लोकांची मागणी होती की स्प्लेंडरचा स्टॉक उपलब्ध झाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आज भरपूर असा स्प्लेंडरचा स्टॉक उपलब्ध केलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण गाड्याची डिटेलमध्ये माहिती आम्ही देणार आहोत. तसेच या व्हिडिओच्या शेवटी ज्या गाड्या आपल्या अजून येणार आहेत त्या गाड्याची सुद्धा माहिती आपण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. तसेच जसे जशा गाड्या येतील तसे आम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब ID आणि इन्स्टा IDला आम्ही टाकत जाऊ, जेणेकरून तुम्हाला आमच्या गाड्यांची संपूर्णपणे माहिती मिळेल. तसेच पूर्ण महाराष्ट्राने आपल्याला भरपूर प्रेम केलं आहे, ह्या सर्वांचं आम्ही ऋणी आहोत आणि असेच व्हिडिओ बनवून तुम्हाला आमच्याकडे स्टॉक आम्ही दाखवत जाऊ. चला बघूया आपला आजचा स्टॉक. तर मित्रांनो, आज बघूया आपण स्टॉक आणि सुरुवात आपण करूया स्प्लेंडरपासून. तर सुरुवातीला आपली MH 45 मध्ये स्प्लेंडर आहे, 2023चं मॉडेल आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, नोटरी, बँकेची NOC मिळणार आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. आपल्याकडं ब्लॅक एडिशनमध्ये स्टॉक आहे. त्यानंतर पुढची गाडी MH 25मध्ये आहे, ब्लॅक एडिशन स्प्लेंडर. ही पण गाडी 2023ची आहे. या गाडीची आजची आपली ऑफर आहे 56,000 रुपये. ही पण गाडी पाहून घ्या, छान गाडी आहे स्प्लेंडर. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे MH 23मध्ये. ही पण गाडी 2024ची आहे, ब्लॅक एडिशनमध्ये. या गाडीची आपली ऑफर आहे 63,000 रुपये. गाडी पाहून घ्या, एकदम छान गाडी आहे, स्प्लेंडर ब्लॅक एडिशन. त्यानंतर पुढची गाडी MH 11मध्ये 2023ची गाडी, एकदम गुड कंडिशन, वेल मेंटेन गाडी, bank NOC, sale letter, notary सहित. या गाडीची आपली ऑफर आहे फायनल 58,000 रुपये. एकदम सुंदर गाडी, स्प्लेंडर सिल्वर एडिशन. त्यानंतर आपली पुढची गाडी आहे स्प्लेंडर MH. ही गाडी MH 16मध्ये आहे.
गाडीची कंडिशन पाहून घेऊ. 2023ची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घेऊ. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्यानंतर पुढची स्प्लेंडर ब्लॅक एडिशनमध्ये अवघ्या 4 महिन्याची गाडी. आपल्याकडं शोरूममध्ये सर्वात लेटेस्ट गाडी, फक्त 4 महिन्याची गाडी स्प्लेंडर MH 42मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली फायनल ऑफर 70,000 रुपये आहे. 70,000मध्ये घेऊन जावा. फक्त 4 महिन्याची स्प्लेंडर ब्लॅक एडिशनमध्ये एकदम गुड कंडिशन गाडी. MH 25, आपल्या 2025ची गाडी. पुढची गाडी पाहून घेऊ. MH 13मध्ये ही गाडी 2023ची आहे. सिल्वर एडिशनमध्ये गाडी आहे. पुढचा टायर बटन आहे. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी. सेल लेटर, नोटरी आणि बँक सहित गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. पुढची गाडी 2021ची गाडी, MH 13मध्ये गाडी. या गाडीचा MH 13मध्ये 2021ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 42,000 रुपये. 42. छान गाडी आहे, 2021. त्याच्यानंतर पुढची गाडी स्प्लेंडर ब्लॅक एडिशन 2023ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 54,000 रुपये. ही गाडी MH 42मध्ये आहे. 2023ची गाडी आहे. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया स्प्लेंडरमध्येच. मध्ये आहे, MH 20मध्ये आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 52,000 रुपये. 2022ची गाडी आहे. त्यानंतर पुढची MH 16मध्ये 2023ची गाडी, एक्सटेक मॉडेल, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी. या गाडीची आपली ऑफर 55,000 रुपये, एक्सटेक मॉडेल. त्यानंतर BS4 2016ची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 30,000 रुपये. ज्यांना कोणाला BS4 पाहिजे असेल, ही गाडी किक स्टार्ट आहे, बटन स्टार्ट नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 30,000 रुपये. पुढची गाडी पाहूया. MH 14मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 53,000 रुपये. 2023चं मॉडेल आहे. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. आजची ऑफर आहे 53,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी MH 23मध्ये गाडी आहे. 2023ची गाडी, ब्लॅक एडिशन स्प्लेंडर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. हा आत्तापर्यंत आपला स्प्लेंडरचा स्टॉक झाला. खूप गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर HMमध्ये आपल्याकडे तीन गाड्या अवेलेबल आहेत आत्ता. पहिली गाडी 2019ची आहे, MH 12मध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 40,000 रुपये. एकदम छान गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी MH 45मध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000.
त्याच्यानंतर पुढची HF आहे, 2020चं मॉडेल आहे. हे जी आपली ऑफर आहे 35,000 रुपये. आपल्यामध्ये HFमध्ये आपल्याकडे तीन गाड्या अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक बघूया. रेडॉन सदर गाडी 2024ची असून हे जी आपली फायनल ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची आपली इलेक्ट्रिक बाईक आहे. या गाडीमध्ये आपल्याकडं चार्जर अवेलेबल आहे, RC available आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 55,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी सिटी 100, या गाडीची आपली आजची ऑफर आहे 38,000 रुपये. त्याच्यानंतर पल्सर RS 200, या गाडीची आपली आजची ऑफर आहे 65,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, स्पोर्ट बाईकमध्ये एकदम छान गाडी. त्याच्यानंतर FZ 2018चं मॉडेल आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 48,000 रुपये. 2018ची गाडी, वेल मेंटेन गाडी, स्पोर्ट बाईकमध्ये छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी पल्सर 150, स्पोर्ट लुकमध्ये गाडी आहे. 2023ची गाडी, MH 16मध्ये गाडी आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 60,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे आपल्याकडं MH 42मध्ये पल्सर, 2023चं मॉडेल आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 65,000 रुपये. सेल लेटर, नोटरी आणि NOC मिळणार आहे. पुढची गाडी आहे MH 13मध्ये पल्सर, 2023चं मॉडेल, एकदम वेल मेंटेन गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 65,000 रुपये. Pulsar 125, sale letter, bank NOC आणि नोटरी सहित गाडी मिळणार आहे. छान कंडिशन गाडी. पुढची गाडी आपली Yamaha RS R 150. ही गाडी 0.4 व्हर्जनमध्ये आहे. या गाडीचं ओरिजिनल RC book आपल्याकडे अवेलेबल आहे. ही गाडी नाव व्हायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. या गाडीची आपली फायनल प्राईस आहे 1,75,000 रुपये. एकदम छान गाडी आहे, सुंदर अशी गाडी, स्पोर्ट लुकमध्ये, 2000 मार्च 2025 रजिस्ट्रेशन. त्याच्यानंतर पुढची गाडी City 100, City 125, MH 42मध्ये गाडी आहे. या गाडीची आपली फायनल प्राईस आहे 55,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे सिटी 100, 2019 BS4 model. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 36,000 रुपये. एक नंबर गाडी आहे, BS4मध्ये गाडी आहे, बँक NOC नोटरीसहित. पुढची गाडी 2024ची MH 16मध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. MH 16मध्ये प्लॅटिना. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे प्लॅटिना. सदर गाडी 2024ची असून गाडीची कंडिशन पाहून घ्या. या गाडीची आपली प्राईस आहे 55,000 रुपये. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. MH 42मध्ये गाडी आहे, 2024. त्याच्यानंतर पुढची प्लॅटिना आहे आपली 2023, MH 42मध्ये मॉडेल आहे. या गाडीची आपली फायनल प्राईस 50,000 रुपये आहे. गाडीची कंडिशन पाहून घेऊ. त्याच्यानंतर पुढची गाडी रायडर. ही गाडी 2023ची आहे, MH 16मध्ये आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 60,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, 60,000 रुपये. पुढची गाडी रेड ब्लॅकमध्ये रायडर, 2023चं मॉडेल. या पण गाडीची आपली फायनल ऑफर 60,000 रुपये आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम छान गाडी आहे रेड ब्लॅकमध्ये. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे CB shine, लोकांची आवडती गाडी, MH 45मध्ये आहे, 2022चं मॉडेल आहे. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 56,000 रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी आहे, 2022. पुढची गाडी 2019ची गाडी आहे, MH 42मध्ये आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 50,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. 2019ची गाडी, BS4 गाडी, 50,000 रुपये. पुढची गाडी आपल्या मोपेडमधला स्टॉक आहे लुना एक्सल, TVS Excel, 2021ची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे 40,000 रुपये. पुढची गाडी ज्युपिटर, 2023ची गाडी. ही गाडी सदर गाडी MH 42मध्ये असून या गाडीची आपली फायनल प्राईस आहे 58,000 रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी 2023मध्ये आहे. या गाडीची आपली ऑफर आहे 60,000 रुपये. MH 42मध्ये 2023ची ज्युपिटर. पुढची गाडी आहे MH 14मध्ये. या गाडीची आपली ऑफर आहे फायनल 50,000 रुपये, ज्युपिटर. त्याच्यानंतर पुढची गाडी होंडा ॲक्टिवा. ही गाडी 2022ची असून या गाडीची आपली फायनल ऑफर आहे 50,000 रुपये. पुढची गाडी आहे ॲक्टिवा, 2022ची गाडी. या पण गाडीची आपली ऑफर आहे 50,000 रुपये.
गाडीची कंडिशन पाहून घेऊ. सेल लेटर, नोटरी आणि एनओसी सहित गाडी. त्यानंतर पुढची गाडी ज्युपिटर, 2017ची गाडी. याची आपली फायनल ऑफर आहे 25,000 रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्यानंतर पुढची गाडी MH 18मध्ये जिक्सर. या गाडीची किंमत आहे 35,000 रुपये. आपली पुढची मोपेड आहे 2024ची. या गाडीची आपली आजची ऑफर आहे, डेस्टनी, आजची ऑफर आहे 55,000 रुपये. तर मित्रांनो, आपला स्टॉक आत्ता बघून झालेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्याकडच्या सगळ्या गाड्यांचा स्टॉक आपण सविस्तरपणे पाहिलेला आहे. ज्या गाड्या अवेलेबल आहेत त्यासाठी तुम्ही गाड्या घ्यायला येऊ शकता. तसेच आपल्याकडं युनिकॉर्नसाठी खूप लोकांची विचारणा होते, फोन कॉल येतात. पण होतंय काय, ज्यावेळेस युनिकॉर्न गाडी आपल्याकडं खूप कमी अवेलेबल होते आणि आल्या आल्या गाडी लगेच सेल होते, त्यामुळे युनिकॉर्न गाडीचा व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. जर व्हिडिओ बनवला तर गाडी लगेच सेल होते आणि खूप लोकांची तक्रार येते की बाबा आम्हाला गाडी मिळत नाही. त्यासाठी आम्ही युनिकॉर्न गाडीचा व्हिडिओ काही बनवत नाही. ज्यांना गाड्या पाहिजे असतील त्यांनी डायरेक्ट भेट द्या. ज्या गाड्या अवेलेबल असतील त्या तुम्हाला सेल आउट केल्या जातील. त्याच्यानंतर आत्ता आपल्याकडं जो या आठवड्यामध्ये येणार स्टॉक आहे तो जवळजवळ आपल्याकडे 51 गाड्याचा स्टॉक येणार आहे. तर त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. आपल्याकडं या आठवड्यामध्ये तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगतो. आपल्याकडे बघू शकता, तुम्ही बघू शकता, एक्स्ट्रीम, त्याच्यानंतर एक्सल, सुझुकी ॲव्हेनेस, त्यानंतर स्प्लेंडर. स्प्लेंडरमध्ये MH 16, 42, 45, MH 13, MH 50, MH 45, MH 42 अशा आपल्याकडे साधारणतः एक 21 गाड्यांचा स्टॉक फक्त स्प्लेंडर गाड्यामध्ये येणार आहे. जो स्टॉक अवेलेबल आहे त्याच्या व्यतिरिक्त येणार आहे. त्याच्यानंतर शाईनमध्ये आपल्याकडं MH 12, 25, 42, 13 अशा याच्यामध्ये आपल्याकडं सहा गाड्या शाईन उपलब्ध होणार आहेत. त्याच्यानंतर रायडरमध्ये आपल्याला तीन गाड्या येणार आहेत. रेडॉन आपल्याकडे एक गाडी येणार आहे, आता एक गाडी अवेलेबल आहे. त्याच्यानंतर पल्सरमध्ये आपल्याकडं पाच गाड्या येणार आहेत. त्याच्यानंतर पॅशन, त्याच्यानंतर HF डिलक्समध्ये MH 13, MH 42, MH 11, MH 45 अशा आपल्याकडं आठ HF deluxe येणार आहेत. त्याच्यानंतर ॲक्सेस दोन गाड्या येणार आहेत, ज्युपिटर दोन गाड्या, ॲक्टिवा अशा आपल्या टोटल आपल्या 51 गाड्याचा स्टॉक या आठवड्यामध्ये आपल्याकडं येणार आहे. मित्रांनो, कमी कालावधीमध्येच आपल्या श्री मोटो चॅनलला किंवा आपल्या ज्या शॉपला तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. बरेचसे लोक खूप लांबून लांबून येतात, त्याबद्दल सर्वांचा आम्ही पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद देतो. आणि असेच आपण दर रविवारी जे आमच्याकडे गाड्या अवेलेबल असतील तसे आम्ही व्हिडिओ टाकत जाऊ.
आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इन्स्टा चॅनलला फॉलो करा, जेणेकरून आमचे जे व्हिडिओ आमच्याकडे ज्या गाड्या उपलब्ध झाल्या त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपण जे प्रेम दिलं आणि असं आमच्यावरती प्रेम करत राहा. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिलेल्या प्रेमाबद्दल सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद.